नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha TV. गेल्या 13 वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टीव्हीला सबस्क्राईब करा.
सालाबादप्रमाणे याही वर्षी पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक, सभापती सन्माननीय अभिमन्युशेठ पाटील आणि भारतीय जनता पक्षाचे खारघर मंडल युवा मोर्चाचे अध्यक्ष नितेश अभिमन्युशेठ पाटील यांच्या घरी शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी 2025 ते गुरुवार दिनांक 6 फेब्रुवारी 2025 या कालावधीत माघी गणेशोत्सव साजरा करण्यात आला. या कालावधीत दररोज सायंकाळी 7 ते 8 या वेळेत पंचक्रोशीतील विविध भजनी मंडळांच्या भजनांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सोमवारी 3 तारखेला सत्यनारायणाची महापूजा आयोजित केली होती. उत्सव काळात भाविकांसाठी रोज दिवसभर महाप्रसादाच्या लाभाचे आयोजन करण्यात आले होते. 6 दिवसांच्या या उत्सवात खारघर, पनवेल आणि नवी मुंबई विभागातील शेकडो आप्तस्वकीय, नातेवाईक, मित्र आणि सर्वपक्षीय राजकीय पदाधिकारी आणि नेते मंडळींनी दर्शनाचा लाभ घेतला. उत्सव काळात अभिमन्युशेठ पाटील आणि युवा नेते नितेश पाटील हे पूर्ण वेळ भाविकांच्या स्वागतासाठी आणि महाप्रसाद व्यवस्थेच्या सेवा कार्यात व्यस्त होते.